माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. कोकणामध्ये महायुतीचा अखेर ठरलेला आहे. त्यामुळे जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात आलेली असून कर्जत मतदारसंघ शिवसेनेकडे जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. कर्जत मतदारसंघातून महेंद्र थोरवे यांचं तिकीट कन्फर्म झालंय. मुख्यमंत्र्यांकडून महेंद्र थोरवे यांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महायुती कोकणातून 15 जागेवर, शिवसेना 8 जागेवर निवडणूक लढवणार आहे. 2 जागांवर राष्ट्रवादी आणि 5 जागेवर भाजप निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे शिवसेनेकडे कर्जत, महाड, अलिबाग हे मतदारसंघ गेलेले आहेत. राष्ट्रवादीकडे श्रीवर्धन, चिपळूण तसंच भाजपकडे पेण, उरण, पनवेल हे मतदारसंघ कायम ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे कोकणात शिवसेनेनं बाजी मारलेली दिसून येत आहे, कारण 8 जागा शिवसेनेनं भाजपकडून हिसकावून घेतल्या आहेत. त्यामुळे कर्जत मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचं काय होणार हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तसंच भाजपमधून तयारी करणारे किरण ठाकरे आता काय करणार असाही प्रश्न उपस्थित झालाय. त्यामुळे घारे आता कोणता पक्ष आणि चिन्ह हाती घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे विकास कामाच्या जोरावर आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामुळे महेंद्र थोरवे कर्जत मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात करणार आहेत. विकासनामा, कर्जत.